तुळ रास दोन हजार सव्वीस, शनी तुम्हाला करोडपती बनवणार. दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या आयुष्यात नेमकं काय घडणार आहे? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. तुळ राशीच्या लोकांनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी सामान्य भविष्यवाणीचं वर्ष नाही. हे वर्ष आहे हिशोब चुकता होण्याचं. ज्या संघर्षांकडे कुणी पाहिलं नाही, ज्या वेदना तुम्ही शांतपणे सहन केल्या, ज्या रात्री झोप येत नव्हती पण तरीही सकाळी कामावर जायचं थांबवलं नाही, त्या सगळ्यांची नोंद शनीकडे आहे. शनी उशिरा येतो, पण रिकाम्या हाताने जात नाही. दोन हजार सव्वीसमध्ये शनी तूळ राशीच्या आयुष्यात असा प्रवेश करतो की आधी प्रश्न विचारले जात नाहीत, आधी स्पष्टीकरण मागितलं जात नाही, सरळ परिणाम दिसू लागतात. हा काळ असा आहे जिथे तूळ राशीचा माणूस स्वतःलाच आश्चर्याने विचारेल, आपल्यात एवढी ताकद कधीपासून होती? हा लेख, हा व्हिडिओ फक्त भविष्य सांगण्यासाठी नाही. हा तूळ राशीच्या आयुष्याच्या एका नवीन अध्यायाची सुरुवात आहे. म्हणून शेवटपर्यंत बघणं आवश्यक आहे, कारण शेवटी असं सत्य आहे जे न समजल्यास संपूर्ण चित्र अपूर्ण राहील. एक. शनीची स्थिती दोन हजार सव्वीसमध्ये तूळ राशीसाठी का निर्णायक ठरणार आहे? दोन हजार सव्वीसमध्ये शनी फक्त राशी बदलत नाही, तर तूळ राशीच्या आयुष्याची दिशा बदलतो. मागील अनेक वर्ष तूळ राशीचे लोक मेहनत करत होते, पण त्याचे परिणाम उशिरा मिळत होते, कारण शनी आधी परीक्षा घेतो, मगच बक्षीस देतो. या काळात शनी तुमच्या कर्मभाव, लाभभाव आणि अर्थकारणाशी संबंधित क्षेत्रांवर खोल परिणाम करतो. याचा अर्थ असा की जे काम तुम्ही न थकता केलं, जे संघर्ष कुणालाही न सांगता सहन केले आणि जे स्वप्न मनात दडपून ठेवली, त्या सगळ्या गोष्टी दोन हजार सव्वीसमध्ये एक एक करून उघड होऊ लागतील. हा काळ असा आहे जिथे तूळ राशीचा माणूस स्वतःलाच म्हणेल, इतके वर्ष हे सगळं सहन करणं वाया गेलं नव्हतं. दोन. अचानक श्रीमंती नाही, पण कायमस्वरूपी संपत्तीचा मार्ग, शनीची खरी देणगी. शनी कधीही एक रात्रीत श्रीमंत करीत नाही, पण तो जे देतो ते कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. दोन हजार सव्वीसमध्ये तूळ राशीला मिळणारी संपत्ती ही स्थिर, सुरक्षित आणि दीर्घकाळ टिकणारी असेल. या काळात तुम्हाला समजेल की पैसे कसे साठवायचे, कुठे गुंतवणूक करायची, कोणत्या गोष्टींवर खर्च थांबवायचा आणि भविष्यासाठी कसं नियोजन करायचं, हे सगळं शनी स्वतः शिकवतो. म्हणूनच दोन हजार सव्वीसमध्ये तूळ राशीचा माणूस पैसा कमावण्याबरोबरच पैसा टिकवण्याचं शहाणपण शिकतो आणि इथूनच करोडपती होण्याचा खरा प्रवास सुरू होतो.
तीन. नोकरी करणाऱ्यांसाठी दोन हजार सव्वीस हे मानसिकदृष्ट्या खूप मोठा बदल घडवणारं वर्ष आहे. तूळ राशीचे जे लोक नोकरीत आहेत त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष मानसिकदृष्ट्या खूप मोठा बदल घडवणारं वर्ष आहे. आत्तापर्यंत तुम्ही दुर्लक्षित झालात, तुमच्या कामाचं श्रेय दुसऱ्यांनी घेतलं, वरिष्ठांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही. पण दोन हजार सव्वीसमध्ये चित्र बदलतं. शनी अशा परिस्थिती निर्माण करतो जिथे तुमच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्यांनाच तुमच्यावर अवलंबून राहावं लागतं. या काळात मोठी जबाबदारी तुमच्यावर येईल, निर्णय क्षमतेची परीक्षा घेतली जाईल आणि तुम्ही त्या परीक्षेत यशस्वी ठराल. याच यशामुळे पद, पगार आणि प्रतिष्ठा तिन्ही गोष्टी एकत्र वाढतात. चार. व्यवसाय करणाऱ्यांसाठी दोन हजार सव्वीस पडझडीनंतर उभारी घेण्याचा निर्णायक काळ. तूळ राशीचे जे लोक व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस हा टर्निंग पॉइंट आहे. मागील काळात तोटा झाला, लोकांनी फसवलं, विश्वास तुटला, व्यवसाय बंद करण्याचा विचार मनात आला. पण शनी म्हणतो, थांबा, अजून खेळ संपलेला नाही. दोन हजार सव्वीसमध्ये जुने अडथळे हळूहळू दूर होतील, व्यवसायाला योग्य दिशा मिळेल, मोठे आणि विश्वासू ग्राहक मिळतील, सरकारी किंवा मोठ्या संस्थांशी जोडलेली कामं मिळतील. इथे शनी तुम्हाला झटपट फायदा देत नाही, पण भक्कम पाया घालतो. हा पाया असा असतो की पुढील दोन तीन वर्षात तोच व्यवसाय तुम्हाला करोडपती बनवण्याच्या टप्प्यावर आणतो. पाच. पैसा नेमका कुठून येणार आहे? शनीचा गुप्त आर्थिक प्लान. दोन हजार सव्वीसमध्ये तूळ राशीच्या लोकांना पैसा एकाच पाईपतून येणार नाही. शनीची खरी देणगी म्हणजे अनेक उत्पन्नाचे मार्ग उघडणे. या काळात तूळ राशीच्या लोकांना अचानक जाणवेल की एकच नोकरी किंवा एकच व्यवसाय पुरेसा नाही. आपल्याकडे अजूनही वापरात न आणलेली कौशल्य आहेत. अनुभवाला आता योग्य किंमत मिळायला हवी. म्हणूनच काही लोकांना साईड इन्कम सुरू होईल. काही जण जुनं छंद व्यवसायात बदलतील. काहींना ऑनलाईन सल्लागार, प्रशिक्षण, एजन्सी किंवा स्वतंत्र कामातून उत्पन्न मिळू लागेल. हा पैसा सुरुवातीला कमी वाटेल, पण शनीचा नियम असा असतो, थोडं सुरू होतं पण थांबत नाही आणि हाच पैसा पुढे मोठ्या संपत्तीचं रूप घेतो. सहा. कर्ज, अडचणी आणि आर्थिक भीती कधी संपणार? इथेच मोठा बदल घडतो. तूळ राशीच्या लोकांच्या आयुष्यात सर्वात मोठा शत्रू पैसा नव्हता, तर पैशाबद्दलची सततची भीती होती. दोन हजार सव्वीसमध्ये शनी ही भीती हळूहळू काढून टाकतो. कर्ज फेडण्याचे मार्ग सापडतात. उत्पन्न आणि खर्च यामध्ये शिस्त येते. अनावश्यक खर्च थांबतो आणि बचतीची सवय लागते. या काळात तुम्ही स्वतःत बदल जाणवता. आधी जे बिल, ई एम I, जबाबदाऱ्या पाहून झोप उडायची, त्या गोष्टी आता नियंत्रणात येतात. हा बदल लहान वाटतो, पण मानसिक शांती मिळाल्यावरच मोठे पैसे कमवण्याची क्षमता तयार होते. सात. शनी तूळ राशीलाच का निवडतो? हा योग फार कमी लोकांना समजतो.
तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे, जो संतुलन, न्याय आणि सौंदर्याचं प्रतीक आहे. शनी हा कर्म, संयम आणि दीर्घकालीन फळ देणारा ग्रह आहे. शुक्र आणि शनी यांचं नातं संघर्षाचं नसून कर्मावर आधारित कराराचं आहे. म्हणूनच तूळ राशीच्या लोकांना लवकर यश मिळत नाही, वारंवार परीक्षा घेतली जाते आणि मानसिकदृष्ट्या मजबूत केलं जातं. पण जेव्हा शनी साथ देतो, तेव्हा तो तूळ राशीच्या माणसाला फक्त यश देत नाही, तर यश सांभाळण्याची ताकद देतो. दोन हजार सव्वीस हे वर्ष म्हणजे ज्यांनी सहन केलं त्यांना मिळालं, हा नियम प्रत्यक्षात उतरण्याचं वर्ष आहे. आठ. कोणत्या तूळ राशीच्या लोकांचं नशीब पूर्णपणे बदलणार आहे? शेवटचं सत्य. सगळ्या तूळ राशीच्या लोकांना सारखा फायदा होईलच असं नाही. शनी निवड करतो. दोन हजार सव्वीसमध्ये सर्वात मोठा फायदा त्यांनाच होईल जे प्रामाणिकपणे काम करतायत, शॉर्टकट, फसवणूक, खोटेपणा टाळतायत, अपमान सहन करूनही आपलं ध्येय सोडत नाहीत, अहंकार न ठेवता शिकायला तयार आहेत आणि नशिबापेक्षा कर्मावर विश्वास ठेवतायत. अशा लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष फक्त पैसे देणार नाही, तर आयुष्याची ओळख बदलणारं वर्ष ठरेल. लोक तुम्हाला तुमच्या संघर्षावरून ओळखत होते, आता ते तुमच्या यशावरून ओळखतील. दोन हजार सव्वीसमध्ये शनी तूळ राशीला फक्त पैसे देणार नाही, तो मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि स्वतःवरचा विश्वास परत देणार आहे. करोडपती होणं हा एक आकडा आहे, पण शनी जे देतो ते आकड्यापेक्षा मोठं असतं. ते म्हणजे आयुष्यावरचं नियंत्रण. या वर्षानंतर तुम्ही कोणाच्या दयेवर राहणार नाही, कोणाच्या शब्दांनी हलणार नाही आणि कोणाच्या फसव्या आश्वासनांवर विश्वास ठेवणार नाही. दोन हजार सव्वीस हे वर्ष तूळ राशीसाठी एक वळण आहे, जिथे संघर्ष मागे राहतो आणि स्थैर्य पुढे येतं. जर तुम्ही संयम ठेवला, प्रामाणिक राहिलात आणि शनीने दिलेल्या संधी ओळखल्या, तर पुढील काही वर्षात लोक म्हणतील, हा माणूस नशिबाने नाही, कर्माने श्रीमंत झाला आहे. इथे हा लेख संपतो, पण तूळ राशीच्या आयुष्यातील खरी गोष्ट इथूनच सुरू होते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.